इंडिया आघाडीचे नेते हे 22 जानेवारीच्या नंतर अयोध्येला जाण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. राहुल गांधी, केजरीवाल, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी हे सगळे यावेळी एकत्रितपणे अयोध्येला जाण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तर नितीश कुमार हे सुद्धा या सगळ्यांसोबत असतील. इंडिया आघाडीचे नेते 22 जानेवारीच्या नंतर एकत्रितपणे अयोध्येला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या संदर्भातली ही मोठी बातमी. यामध्ये राहुल गांधी, केजरीवाल, ठाकरे हे सुद्धा या सगळ्यांचा सुद्धा यामध्ये समावेश असेल. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे news editor Prasanna Joshi sir आपल्या सोबत आहेत. प्रसन्न सर, एक मोठी बातमी खरं तर 22 तारखेचा राम मंदिराचा उद्घाटनाचा सोहळा याची धामधूम एकीकडे भाजप आणि सगळ्यांकडूनच सुरू आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडीमधले सगळे नेते एकत्रितपणे मात्र 22 जानेवारीच्या नंतर जाणार असल्याची माहिती मिळते आहे.
यामिनी, याचं कारण सुद्धा आहे, आपल्याला कल्पना आहे. 22 जानेवारीच्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकांवरूनच किती वाद झालेले आहेत. परवा काल फक्त महाजनांना, गिरीश महाजनांना विचारलं तर उद्धव ठाकरे नुसते साधे MLC आहेत. तिकडे CPI ला आमंत्रण गेलेलं तर ते म्हणतात की हा एक धार्मिक सोहळा आहे, राजकारण केलं जातंय, आम्ही त्याला जाणार नाही. यामुळे वाद झालेला आहे. दुसरी गोष्ट, हे अगदी उघड आहे की 22 जानेवारीच्या सगळ्या सोहळ्यावरती भाजपची, पंतप्रधान नरेंद्र मोदींची एक प्रतिमा असणार आहे, पकड असणार आहे आणि इंडिया आघाडीचे नेते गेले तरी ते त्यामध्ये झाकोळून जातील.
हो.
इनफॅक्ट तो प्रयत्न सुद्धा असू शकतो. त्यामुळे ही स्ट्रॅटेजी ठरवली जाते की 22 जानेवारीचा एक जो क्रिसेंडो येतो, सगळ्या प्रभावाचा एक टोक गाठलं जातं, ते शांत झालं की फेब्रुवारीमध्ये जरा बजेट सेशनच्या आसपास आधी किंवा नंतर इंडिया आघाडीतले घटक पक्ष तिकडे जाणार आहेत. अर्थात असं सुद्धा कानावर येत आहे की 22 जानेवारीला ज्यांना आमंत्रण आहेत आणि ज्यांना जायचंय त्यांनी जरूर जावं, पण इंडिया आघाडी एक आघाडी म्हणून तिकडे जातील, त्यामध्ये बाकीचे हे सगळे घटक पक्ष असतील.
ठीक आहे. हो.
याच्यात हे लक्षात ठेवायला हवं आपण. नितीश कुमार यांनी जातीनिहाय जनगणना घेतली असली तरी सुद्धा त्यांना हिंदू सेंटिमेंटची जाणीव आहे. काँग्रेसमध्ये आपल्याला कल्पना आहे, राहुल गांधींना सुद्धा याची कल्पना असल्यामुळे सॉफ्ट हिंदुत्व गेल्या 4 राज्यांच्या निवडणुकीत मध्य प्रदेशमध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं.
हो.
या सगळ्या गोष्टी, उद्धव ठाकरेंचा तर प्रश्नच नाही, ते स्वतः हिंदुत्ववादी आहेत, ते जाहीरपणेच म्हणतायत. त्यामुळे आपण राम मंदिरापासून वेगळे राहिलेलो नाही आहोत, आपण बाजूला गेलेलो नाही आहोत हे दाखवायचं असेल आणि त्याला एक छोटीशी फक्त घडामोड, DMK कडनं वेळोवेळी कधी गोमूत्रपट्टा, कधी हिंदू धर्माबद्दलचे आक्षेप असं व्यक्त होत असताना राम मंदिरात जाऊन या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्याची एक संधी इंडिया आघाडी समोर आहे.
बरोबर. हो. हो. बरोबर.
आणि म्हणून भाजपचा प्रभाव संपला या मंदिराच्या सोहळ्यावरचा की वेगळ्या पद्धतीने जायचं आणि देशाचं लक्ष इंडिया आघाडीकडे घ्यायचं, अशा प्रकारे हे ठरतंय अशी माहिती आहे.
बरं. अगदी धन्यवाद सर या सगळ्या माहितीसाठी.